चिखलदऱ्याचा शॉर्ट व्हिडिओ बनवणार आहोत आपण वेगवेगळ्या पॉईंटचे. आता भीमकुंड पॉईंटवर आहोत आणि दोन मिनिटाच्या या व्हिडिओमध्ये Bheemkund point पूर्ण तुम्हाला दाखवणार आहोत. भीमकुंड पॉईंटला पोहोचण्यासाठी जिप्सी एक महत्त्वाचं वाहन आहे. ते पन्नास रुपये देऊन आपण घेऊ शकता. पन्नास रुपयात तुम्हाला ते आणून पण देतात आणि नेऊन पण देतात. मोकळ्या हवेत तुम्हाला बसायला मिळतं. प्रसन्न चेहरे तुम्ही इथे आमचे बघू शकता. खूपच सुंदर असं वातावरण त्या जिप्सीत बसल्यानंतर आणि आल्हाददायक वाटणारी हवा आपल्याला खूप छान वाटते. भीमकुंड पॉइंटचं आकर्षणच या जिप्सीचा प्रवास आहे. तिथे पोहोचल्याबरोबरच तुम्हाला एक सुंदरसा धबधबा दिसेल, ज्यातून सतत पाणी खाली पडताना दिसत आहे. असे छोटे मोठे तिथे तीन चार धबधबे तुम्हाला पाहायला मिळतील. त्याचसोबत तिथे ॲडव्हेंचरस ॲक्टिव्हिटी सुद्धा आहे. जिथे जातो तिथे आपल्या लाडक्या सी के आर केचे चाहते फॅन हे दिसतच असतात. तिथे डीजेवर नाचणारे आपलेच बंधू आम्हाला तिथे दिसले. त्यांनी मला पाहताच तिथे बोलावलं आणि गाणं म्हणण्यासाठी आग्रह केला. मग काय, आपला लाडका सी के आर के कोणाला नाराज करू शकत नाही किंवा नाही म्हणू शकत नाही. मग काय, लागलेच तेरे इश्क में नाचेंगे हे गाणं दर्द भरं गाणं म्हणत आणि डान्स करत तिथे भीमकुंड पॉईंटमध्ये एक वेगळा जल्लोष त्या पर्यटकांमध्ये आम्ही निर्माण केला. सर्वांनी C K R K travel लाईफला subscribe सुद्धा केले, डान्सचा आनंद घेतला. वाव!
ते बघ, वर वर लटकवलं वर.